गडबडीत काम, अर्धवट लोखंडी अँगल्स आणि गंजलेले नट बोल्ट, शिवरायांचा पुतळा का पडला त्यासाठी अशी अनेक कारणं समोर येतात. नौदल दिनानिमित्त समुद्रकिनाऱ्यावरील राजकोट परिसरात आठ महिन्यांपूर्वी पंतप्रधान मोदींच्या हस्ते अनावरण झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे कोसळला आणि अवघा महाराष्ट्र हळहळला. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पूर्णाकृती पुतळा सुमारे त्रेचाळीस फूट उंच होता. जमिनीपासून चबुतरा बांधकाम पंधरा फूट आणि त्यावर अठ्ठावीस फूट उंच पुतळा उभारण्यात आलेला. सुशोभीकरण आणि इतर व्यवस्थेसाठी सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवली कार्यालयानं सुमारे पाच कोटी रुपये खर्च केलेले. हा पुतळा शिवप्रेमींसाठी आकर्षण ठरत होता. पण गेले काही दिवस किनारपट्टीवर वादळी वारं आणि मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यातच दुपारी वादळी वाऱ्यामुळे पुतळा कोसळला. हा प्रकार स्थानिकांच्या लक्षात येताच त्यांनी याची माहिती प्रशासनाला दिली आणि त्यानंतर स्थानिक महसूल तसंच पोलीस अधिकारी त्वरित घटनास्थळी दाखल झाले. पुतळ्याच्या चौथऱ्यासाठी पंधरा फूट खोलीचे लोखंडी अँगल टाकून पक्क बांधकाम करण्यात आलं होतं आणि त्यावर पुतळ्याचे हे पार्ट्स जोडण्यात आलेले. जमिनीतून उभारण्यात आलेले अँगल हे पुतळ्याच्या छातीपर्यंत उभारले असते तर पुतळा कोसळून पडला नसता असं मत स्थानिक बांधकाम व्यावसायिकांकडून व्यक्त होत आहे. मालवणच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं नौदलाला याविषयी वीस ऑगस्टलाच लेखी पत्र पाठवून या पुतळ्यासाठी वापरले गेलेले नटबोल्ट गंजले असल्याची स्पष्ट कल्पना दिलेली आणि लेखी पत्र पाठवलं होतं, अशी माहिती देखील आता समोर येते. मात्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं हे पत्र देऊन आपली सुटका करून घेतली आहे का असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होतोय.
chhatrapati shivaji maharaj ही आमची अस्मिता आहे आणि हा पुतळा जो आहे हा नेव्हीने उभारला होता. त्याचं कंप्लीट डिझाईन नेव्हीने तयार केलं होतं आणि मी कलेक्टरशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं पंचेचाळीस किलोमीटर पर आवर अशा प्रकारचा वारा, सुसाट्याचा वारा जो वोग होता आणि त्या याच्यामध्ये पुतळ्याचं नुकसान झालेलं आहे. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, उद्याच तिथे नेव्हीचे अधिकारी येणार आहेत. आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण देखील घटनास्थळी गेलेत. मी त्यांना सांगितले, सूचना केलेल्या आहेत आणि उद्या तात्काळ यामध्ये नेव्हीचे अधिकारी, आमचे अधिकारी हे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही पुतळा आहे पूर्णाकृती, हा पुन्हा दिमाखामध्ये तिथं मजबूतीने उभा करण्याचं काम आम्ही करू.
तर उद्घाटन करण्यासाठी घाई केल्यानंच हा पुतळा कोसळला अशी टीका माजी खासदार संभाजीराजेंनी केली आहे. उशीर होऊ दे पण शास्त्रोक्त पद्धतीनं या स्मारकाची पुनर्बांधणी झालीच पाहिजे आणि आता त्या ठिकाणी पुनश्च महाराजांचं उचित स्मारक उभारणं गरजेचं आहे. पण निवडणुकीच्या आधी ते उभारण्याच्या ईर्ष्येनं परत गडबड करू नये असंही ते म्हणाले. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या उंच पुतळ्यानंतर देशात मोठे पुतळे उभारण्यासाठी अधिक चालना मिळतेय. मात्र असे उंच पुतळे उभारण्यासाठी पुरेसा कालावधी मिळणं आवश्यक आहे आणि त्यावरून हा पुतळा उभारण्यासाठी पुरेसा कालावधी मिळालेला का या पुतळ्यासाठी वापरण्यात आलेलं साहित्य, त्यासाठीचा निधी, पुतळा ज्या ठिकाणी उभारण्यात आलाय त्या ठिकाणच्या वातावरणाचा अभ्यास झालेला का, असे प्रश्न देखील उपस्थित होत आहेत. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.